नमस्कार, मी ऐश्वर्या, प्लॅनेट मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आत्ता माझ्यासोबत आहेत दोन अत्यंत गोड चेहरे, म्हणजे ते दोघंही अनेक जणांचे क्रश असणार आहेत नक्कीच, आणि इतके सुंदर छान आत्ता इथे दिसत आहेत. सो मी स्वागत करते गायत्री आणि अक्षय तुझं स्वागत आहे तुमचं. खूप छान दिसताय, छान गरब्याचा माहोल झालेला आहे, नवरात्रीचा पहिला दिवस आहे. काय सांगाल, म्हणजे तुमच्यापैकी डान्सर कोण आहे आणि मी आणि गरबा बघ्याची भूमिका कोण घेतं आणि काय उत्साह आहे या नवरात्रीसाठी?
क्या बात आहे. म्हणजे इंटरव्ह्यू सुरू व्हायच्या आधी जे काय आम्ही म्हटलं आणि ते जे काय तू टिपलंस त्याबद्दल तुझं अभिनंदन. क्या बात आहे. सो डान्सर कोण आहे याचं उत्तर गायत्री देईल, कारण ती उत्तम डान्सर आहे.
कोणीच इथे डान्सर नाही आमच्या दोघांपैकी.
<laughs> सो आम्ही दोघं बग्या आहोत आणि बग्याची भूमिका घेणारे आहोत.
पण अ, तुम्हाला बघताना सुद्धा इतरांना बघायला खूप मजा येत असेल.
हो, शंभर टक्के.
नक्कीच. आणि मला वाटतं की गरबा असा डान्स आहे की ज्याला खूप काही यावं लागत नाही. म्युझिक लागलं आणि तिथे गेल्यावर ते आपोआप पाय थिरकतात.
हां, म्हणजे सगळे असे नाचत असतात ना, त्यांच्या स्टेप्स बघून मला नाचता येतं.
करेक्ट.
पण हां, पण जर स्वतःचा स्वतः गरबा कर म्हणलं तर ते माया साराबाईसारखा खेळेन मी गरबा मग.
नाही, I agree. म्हणजे शाळेत असताना बघ ना, आपल्याला ती तोंडी परीक्षा घ्यायला लावायची आणि त्याच्यातनं पाच जण कविता म्हणा असं म्हणायला लावायचे. त्याच्यातलं आम्ही
मम म्हणणं.
नाही, एवढं पण नाही, हॅलो असं शेवटचा शब्द जे बोलणार आहे तसे आम्ही अगदीच ग्रुपमध्ये करू शकतो याची खात्री आहे आम्हाला.
मग तर आता मला तुम्हा दोघांना गरबा खेळताना अ, बघायला खूप आवडणार आहे. सो मी स्पेशली असं उभं राहून तुमचा गरबा बघणार आहे.
क्या बात, बघच नक्की.
<laughs> नक्कीच.
तू बघ्याची भूमिका घे.
<laughs> नक्कीच, नक्कीच. तुम्ही दोघंही जरी डान्सर नसलात तरी सुद्धा सिरियलच्या ट्रॅकवरती प्रत्येक भूमिकेला नाचावं लागतंय आणि मग कोण कोणाच्या तालावर नाचतंय किंवा कोण कोणाला कसं नाचवतंय आणि मालिका कशी इंटरेस्टिंग वळणं घेत घेत चालली आहे. सो ते ऐकायला प्रेक्षकांना खूप उत्सुकता आहे. सो आत्ताच्या ट्रॅकबद्दल काय सांगाल दोघंही?
सध्या तुम्ही जसं बघितलं असेल तसं श्री आणि अगस्त्य एकमेकांच्या तालावर नाचतायत. सध्या त्यांचं खूप अ, कमाल अ, लग्नानंतरची स्टोरी चालू आहे आणि ऑन the other side Shubhra तिच्या ओरिजिनल पेरेंट्सकडे गेलेली आहे राहायला आणि अ, तिचं काय काय होतंय हे आता पुढच्या एपिसोड्समध्ये कळेल. आणि शुभ्रा आता काय करते, श्री काय करणार, अगस्त्य काय करणार, ह्याची खूप इंटरेस्टिंग ट्रॅक्स आणि खूप इंटरेस्टिंग टर्न्स. आणि जसं तू म्हणलीस कोण नक्की फायनली कोण कोणा कोणाच्या तालावरती नाचवणार आहे हे आता पुढच्या काही आठवड्यात क्लिअरच होईल.
Same same same. आणि अ, शुभ्राने आता अ, तिचा छान पार्टनर सुद्धा शोधलेला आहे आणि ती लवकरच आता निंबाळकर घराण्याची सून होणार आहे, जे आपण प्रोमोमध्ये पाहिलंय. सो ती आता लवकरच येऊन आता कोणाकोणाला कशी नाचवणार आहे याच्यासाठी मी अक्षय म्हणून सुद्धा खूप जास्त एक्सायटेड आहे.
सगळेच एक्सायटेड आहेत तिला या भूमिकेत पाहायला आणि असं तालावर नाचवताना सुद्धा पाहायला. पण अक्षय, थोडंसं परत तुझ्याकडे येईन की तुझे छान रोमॅन्टिक, मी स्वतः परवा एक रोमॅन्टिक सीन पाहिलाय तुझा. सो तू खूप छान एक लीड कॅरेक्टर करतोयस, छान रोमॅन्टिक सीन देतोयस. सो प्रेक्षकांकडनं रिस्पॉन्स कसा येतोय?
अरे खूप सुंदर, खूप सुंदर. म्हणजे इतका सुंदर रिस्पॉन्स होता की खूप सुंदर होता सीन, तुम्ही जोडी म्हणजे तुमची जोडी म्हणजे अमेझिंग, हे ते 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 या सगळ्या गोष्टी खूप सुंदर होत आहेत. पण माझी जी रमा आहे ती मला म्हणते हे खऱ्या आयुष्यात एक पॉईंट वन पर्सेंट जे गायत्रीने कन्व्हर्सेशन ऐकलेलं आहे, सो पॉईंट वन पर्सेंट सुद्धा रोमॅन्टिक किंवा असा समंजस जर वागलाच माझ्या आयुष्यात. पण तिला असं वाटतं की Colors Marathi तिच्या सगळ्या इच्छा, म्हणजे तिला मला चोवीस तास लाईव्ह बघायचं होतं ते पूर्ण झालं. सो आता रोमॅन्टिक किंवा समंजस हे सगळ्या इच्छा पूर्ण होतात. त्यामुळे प्रेक्षकांचे तर खूप फीडबॅक येत आहेत, पण हा घरातला फीडबॅक पण माझ्यासाठी महत्त्वाचा होता.
मजा येते लोकांना सुद्धा तुला हे करताना पाहताना. आणि आता गायत्री तुझ्याकडे येईल. सो गायत्री अशी खूप गोड छान आम्हाला अशी एका भूमिकेमध्ये इतकी भावली होती आणि त्यानंतर आता इतकं स्ट्रॉंग कॅरेक्टर तू साकारतीयस. तुला पर्सनली काय लोकांचे एक्सपिरियन्स येत आहेत, मला ते ऐकायचं.
अ, जसं तू म्हणलीस की आधी गोड आणि असं म- साधं अ, साधी मुली मुलीचं मी कॅरेक्टर केलं होतं आणि आता अ, जे मी करतेय ह्याच्यात येणाऱ्या रिस्पॉन्समध्ये जमीन आसमानचा फरक आहे. आधी लोक येऊन मला मिठ्या मारायची, कशी तू आमची मुलगी आहेस, कशी तू आम्हाला नात म्हणून हवी आहेस, कशी आम्हाला तुझ्यासारखी सून हवी आहे वगैरे वगैरे. आणि आता कमेंट्समध्ये असं येतं, एक मध्ये प्रोमो आलेला ज्याच्यात श्री मला मुस्काडीत मारते, तर खाली असे अजून चार ठेवून द्यायला पाहिजे होते आज, अजून अं, नाही बरं झालं शुभ्राबरोबर असं झालं, बरं झालं श्री तू असं केलंस, असंच करते शुभ्राला, असे खूप कमेंट्स त्याच्या खाली होते. सो जमीन आसमानचा <laughs> डिफरन्स आहे.
पण तुझ्या कामासाठी मला वाटतं ती बेस्ट कॉम्प्लिमेंट आहे की तुझं काम ते प्रेक्षकांपर्यंत इतकं छान पोहोचतंय आणि येस, आम्हाला मज्जा येते पाहताना. पण आता जाता जाता म्हणजे अ, हे विचारल्याशिवाय आपल्या गप्पा अपूर्ण असं मला वाटतं, कारण तुम्ही अ, दोघंही बिग बॉसचे कंटेस्टंट आहात आणि <laughs>
बरं तुला कळलं लगेच.
म्हणून मी
<laughs>
आता अक्षय, तूच इतका मनापासून हसलास तू, तर आता तूच बोल, मी विचारतच नाही, तूच बोल आता.
नाही काय Bigg Boss छान चाललंय, कमाल झालं.
कमाल चाललंय.
बोल.
तुझं फेवरेट कोण आहे?
माझं माझं फेवरेट मी तुला खरं सांगू का, आणि हे अजिबात औपचारिक उत्तर नाहीये. जर मी कंटेस्टंट असतो तर कदाचित वेगळं उत्तर असतं. आज मी त्या शोचा विनर आहे किंवा त्या शोचा कंटेस्टंट होऊन गेलोय, तर माझा फेवरेट प्रत्येक कंटेस्टंट आहे. कारण मला माहिती आहे की त्या घरात काय सिच्युएशन असते, कोण का कसं वागतं. कारण प्रत्येकाला दिसायचं असतं, प्रत्येकाला ती भीती असते की या आठवड्यात कदाचित मी जाईन का. त्यामुळे प्रत्येकाचा एक स्ट्रगल असतो. मग तो कधीतरी चुकतो, कधीतरी बरोबर असतो.
कधीतरी मध्ये फ्लोट होत असतो. सो माझ्यासाठी प्रत्येक जण फार फेवरेट आहे वेगवेगळ्या अँगलने. आत्ताचे जे काही आहेत कंटेस्टंट ते सगळे प्रेम आहेत.
सो <clears throat> माझे दोन फेवरेट्स आहेत आणि त्यांची दोन फेवरेट असण्याची दोन वेगळी कारणं आहेत. एक म्हणजे Abhijeet Sawant, कारण तो अप्रतिम अ, त्यांनी गेम खेळलेला आहे पूर्ण सीझनमध्ये आणि जसं त्याला जेंटलमॅन त्याची परवा एवी दाखवली, तर खरंच तसा अ, त्यांनी सगळ्या मुलींबरोबर, इव्हन सगळ्यांबरोबरच त्यांनी खूप सुंदर बिहेव केलं आहे. अपार्ट फ्रॉम that strategies करणं, गेम खेळणं, म्हणजे मला तो कुठेच असा कमी पडला असं मला वाटलं नाही compared to some other people. आणि दुसरं मला सूरजचं खूप कौतुक वाटतं, कारण अम, भलेही त्याला गेम फार समजत नसेल, नाहीच समजत, पण तो जिथून आलाय ना तिथून तो येऊन इथे ॲडजस्ट झाला ह्या घरामध्ये. अ, ति-, तिथून येऊन त्यांनी इतका पुढपर्यंत तो पोचला या सीझनमध्ये. आणि तेही ना कुठले छक्के पंजे कळत नसताना, काही स्ट्रॅटेजी किंवा आपण कसं दिसलं पाहिजे किंवा आपण काहीतरी दिसण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, हे काही त्याला समजत नसताना तो इथपर्यंत पोचला फक्त जेन्युइननेस या गोष्टीवरती. ह्यासाठी मला त्या मुलाचं प्रचंड कौतुक वाटतं की इतकं जेन्युइन I don't think कुठलं कंटेस्टंट आज सगळ्यात बिग बॉसच्या घरात होतं. मी हिंदी फार बघितलेलं नाही आहे, सो मला माहीत नाही, पण मराठीच्या तरी कुठल्याही सीझनमध्ये सूरज इतका जेन्युइन कंटेस्टंट मी बघितला नाही. त्याच्यामुळे मला हे दोन माणसं दोन वेगवेगळ्या रिझन्ससाठी खूप आवडतात. बाकी हा म्हणला तसं की सगळेच उत्तम आहेत आणि तिथला स्ट्रगल हा जसं तू म्हणला जे तिथे राहून आलेत त्यांनाच कळू शकतो. त्याच्यामुळे सगळ्यांचा जो स्ट्रगल आहे, सगळे जे जे त्यांच्या त्यांच्या प्रकारे वागतायत ते अगदीच म्हणजे त्यांच्या त्यांच्या ठिकाणी ते जस्टिफाईड आहेत असं मला वाटतं.
त्यामुळे त्यामुळे मी सुद्धा सोशल मीडियावर कधी या गोष्टी बोलताना फेवरेट कधी कधी माझे अमुक अमुक गोष्टीने असू शकतात, पण मी एक कंटेस्टंट असल्यामुळे फार कुठल्याही कंटेस्टंटला ट्रोल करत नाही, कारण I know आतली परिस्थिती काय आहे, का होतं ते. हे एक्स कंटेस्टंट म्हणून मला त्याची प्रचंड जाण आहे की ते का होतं. त्यामुळे मी या गोष्टीवर सहजासहजी पडत नाही. माझ्यासाठी सगळेच प्रेम आहे, आहेत फेवरेट आहेत. प्लेअर म्हणून मला फार आवडतात. मी फार इमोशन्सला कनेक्टेड असलो तरी प्लेअर म्हणून काही फेवरेट आहेत.
मला हेच तुमच्याकडनं ऐकायचं होतं, कारण इतकं चांगलं तुमच्याशिवाय कोणी सांगू शकलं नसतं म्हणून.
ते सांगणार आहे. <laughs>
ओके, पण मला मज्जा आली खूप आणि आता मी एक्सायटेड आहे तुम्हाला गरबा खेळताना पाहण्यासाठी. So wish you all the best या पूर्ण नवरात्रीसाठी आणि thank you so much, आज इतक्या छान गप्पा मारलात आणि तुमच्या मालिकेसाठी सुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you.
Thank you, thank you so much आम्हाला इथे बोलवल्याबद्दल आणि आमच्यासोबत इतक्या कमाल गप्पा मारल्या. सो
आणि रोज रात्री साडेआठ वाजता कलर्स मराठीवर Abeer Gulal नक्की बघा.
Thank you.